नमस्कार. या किल्ल्याचा इतिहास केवळ युद्ध आणि करारांचा नाही. इथल्या भिंतींमध्ये जतन केलेला फक्त समृद्ध सांस्कृतिक वारसाच लाख मोलाचा नाही. युद्ध, करार, संस्कृती या पलीकडे आपल्या मावळ्यांच्या रक्ताचा गंध इथे गडावर आल्यावर येतो. अनेक जण म्हणतात की या किंवा त्या गडावर काय बघण्यासारखे आहे. मला नेहमी वैयक्तिक असे वाटते की गडावर वस्तूंपेक्षा अनुभवावा तो इतिहास. भले काळाच्या पडद्याआड गडाचे बुरुज ढासळले असतील, गडाची दुरावस्था झाली असेल, मात्र आपल्या मावळ्यांचा सहवास, त्या मातीत मिसळलेला सहवास, घोड्यांच्या टापांनी दणाणलेली जमीन, पाण्यावर उठलेले तरंग, भोवतालचा निसर्ग आणि महाराजांचे अस्तित्व तर कायमच असते अशा जागेवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच अनुभवणार आहोत. माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये काय वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूयात हा गड नेमका कसा आहे. तसं बघायला गेलं तर 2 ते 3 मार्ग आहेत जे आपल्याला आपल्या निर्धारित ठिकाणी घेऊन जाणारे आहेत. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुका आणि पुरंदर तालुक्यातील सासवड हे गडाजवळील मुख्य शहर. सासवडपासून जवळच असणाऱ्या नारायणपूर या निम शहरात आपण कापूरहोळ, जेजुरी, वीर अशा विविध ठिकाणाहून येऊ शकतो. रस्त्यालगत असणारी एक छोटीशी दिशादर्शक कमान आपल्याला रस्ता बदलायला भाग पाडते आणि मग सुरू होतो प्रवास प्रत्यक्ष गडाच्या पायथ्यालगतचा. नजरेच्या टप्प्यातल्या कमानीच्या पलीकडे रुबाबदार पुरंदर गडाचा प्रचंड मोठा पसारा डोळ्यातही मावत नाही. कमान ओलांडणे हा क्षण जणू अस्तित्वाची जाणीव करून देणारा बनतो. दुःख, वेदना, नकारात्मकता दूर झुगारून आपण जिवंत आहोत व आपल्या जाणीवा नेणीवाही जिवंत आहेत याची ओळख करून देणारा हा क्षण बनतो. वाटतं की हा रस्ता आज आहे, पण मग 350 वर्षांपूर्वी आपल्या मावळ्यांनी या घनदाट जंगलातून कशी वाट काढत शत्रूवर आक्रमण केले असेल? मृत्यूला हसत हसत सामोरे जाण्याची ती ऊर्जा कशी जागृत होत असेल? प्रश्नांचं काहूर एका वळणापाशी येऊन थांबलेलं. गडाच्या पायथ्याशी असलेल्या सुंदर खेडेगावांचे विहंगम दृश्य मनाला सुख देऊन गेलेले. पुरंदर गडावर अखेर प्रवेश झालेला.
गडावर गाडी पार्किंगची व्यवस्था एकदम उत्तम आहे. थोडेसे अंतर पुढे चालल्यानंतर आपल्याला दोन तलाव दिसून येतात. या दोन विहंगम तलावांपैकी एकाचे नाव मुखी तलाव व दुसऱ्याचे पद्मावती तलाव. गडाच्या मध्यालगतच्या या पायी प्रवासात आपल्याला सुरुवातीला इतिहासाची साक्ष देणाऱ्या अनेक वास्तू दिसून येतात. थोड्याच अंतरावर मुरारबाजींचा एक पूर्णाकृती पुतळा दिसून येतो. शत्रूने बालेकिल्ल्यावर स्वारी केल्यानंतर 700 मावळ्यांसह कडवी झुंज देणाऱ्या मुरारबाजींचे ते शत्रूला दिलेले उत्तर वाचून अंगात जणू नवीन ऊर्जा संचारते. अरे मी शिवरायांचा सरदार, तुझा कौल घेतो की काय, असे म्हणत शत्रूवर त्वेषाने चाल करून पुढे सरसावणाऱ्या किल्लेदार मुरारबाजी देशपांडे यांचे इथे गडावरच समाधी मंदिर देखील आहे. या समाधीस्थळापासून जवळच एक शिवमंदिर सुद्धा आहे. जसं जसे आपण पुढे चालत जाऊ तसे तसे एक एक वास्तू जणू आपल्याला इतिहास सांगायला उत्सुक आहेत असे वाटू लागते. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. दिलेर खानाबरोबर झालेल्या युद्धात मुरारबाजी धारातीर्थी पडले होते. ही बातमी महाराजांना कळाल्यावर ते फार दुःखी झाले. एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण आपल्या मावळ्यांचे काय? ते तर परत येणार नाहीत. शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, काही काळ माघार घेणेच योग्य ठरलं. महाराज स्वतः जयसिंगाकडे गेले. त्यांनी त्यांच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले. मिर्झा राजे, आपण रजपूत, आमचे दुःख आपण जाणता. बादशहाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे. लोकांचे हाल होत आहेत. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मात्र मोठा धूर्त. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले आणि अशा रीतीने 11 जून 1665 रोजी या तहाअंतर्गत महाराजांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूख मुघलांस देण्याचे कबूल केले. अर्थात इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह घडून आला होता. पुरंदरच्या तहामुळे हा किल्ला इतिहासात प्रसिद्ध आहेच, मात्र अजून एक वैशिष्ट्य आहे ज्याने या गडावर आल्यावर नतमस्तक व्हावे असे वाटते. 14 मे 1657 साली महाराणी सईबाईंच्या पोटी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म याच पुरंदर गडावर झाला होता.
chatrapati sambhaji maharaj वंदनस्थळी जाऊन इथल्या वस्तूंशी एकरूप होणे म्हणजे खरी पर्वणी. अतिशय सुनियोजित पद्धतीने नूतनीकरण केलेल्या या वास्तूचा भोवतालचा परिसर सुंदर वाटतो. आत प्रवेश केल्यावर इतिहासाच्या लख्ख कादंबरीचे एक एक पान पलटी होऊ लागते. इसवी सन 1818मध्ये इंग्रजांनी पुरंदर किल्ल्याचा ताबा घेतला व इथे सैन्य प्रशिक्षण केंद्र उभे केले होते. पुढे आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर हा परिसर भारतीय सैन्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यामुळेच गडावरची खरी चढण चढायला सुरुवात करतानाच आपले कॅमेरा, मोबाईल इथे खालीच जमा करावे लागतात. गडाच्या माथ्यावर असणारे प्रवेशद्वार, तटबंदी, बुरुज व इतर गोष्टी निर्बंध असल्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. मात्र आपण एकदा तरी या ऐतिहासिक गडाला भेट देऊन ते सगळे प्रत्यक्ष डोळ्याने बघताल ही अपेक्षा. हल्लीच्या मानसशास्त्रज्ञांच्या मतानुसार आपण बोर व्हायला शिकलं पाहिजे. आपण जेव्हा खूप बोर होऊ तेव्हाच क्रिएटिव्हिटी जन्माला येते. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात आपण स्वतःचा आनंदच विसरून गेलो आहोत. स्वतःची शांतता भंग करून बसलो आहोत. गडकिल्ल्यांना आपण पर्यटन केंद्र समजू लागलो आहोत. खरं तर गडकिल्ले आपली ऊर्जास्थाने असतात. आता याच गडाचे उदाहरण घ्यायचे झाले तर पुरंदर आपल्याला शिकवतो स्वाभिमान, पुरंदर आपल्याला शिकवतो लढाऊ बाणा, पुरंदर आपल्याला शिकवतो कठीण काळात संयम कसा राखायचा, पुरंदर आपल्याला शिकवतो आपल्या कर्तव्याशी इमान कसं राखायचं, पुरंदर आपल्याला शिकवतो पराभव झाला तरी आपल्या सामर्थ्यावर विश्वास कसा ठेवायचा, पुरंदर आपल्याला शिकवतो संकटांवर मात करून विजयी पताका कसा फडकवायचा आणि पुरंदर शिकवतो धगधगता इतिहास आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा.